नमस्कार मित्रांनो, आज मी शेतामध्ये फिरत असताना हे पहा, आमच्या शेतामध्ये असलेलं एक आवळकंठाचे झाड आहे. हे पहा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हे आवळकंठाचं झाड. या आवळकंठाला आयुर्वेदामध्ये अतिशय महत्त्व असे मानले गेले आहे, कारण या आवळकंठामध्ये हे पहा, पाहू शकता, हे छोटे छोटे लागलेले आवळकंठ आहे. या आवळकंठाचे उपाय हे सी विटॅमिन आणि कॅल्शियममध्ये भरपूर असते. याचे डोळ्यांचे आजार किंवा केसांची गळती पांढरी होत असेल तर त्याच्यावर सुद्धा खूप अशी गुणकारी ठरते. तर हे आवळकंठ पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला कधी बाजारात दिसले तर तुम्ही कच्चा आवळा खा, याचे खूप फायदे आहेत.